बंदोबस्तातील पोलिसांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल, चित्रफीत व्हायरल. वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र पोहरादेवी येथे नंगारा वास्तू संग्रहालयाच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 5 ऑक्टोबरला येणार आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. या बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांचे मात्र प्रचंड हाल होताना दिसत आहेत. पोहरादेवी येथे कार्यक्रमस्थळी बंदोबस्तातील शेकडो पोलिसांसाठी पुरेशी व्यवस्था नसल्याने त्यांना गैरसोयींचा सामना करावा लागला. पोलिसांना चक्क वॉल्वमधून गळणाऱ्या पाण्यावर आपली तहान भागवावी लागत असल्याचा प्रकार समोर आला. जेवण देखील अपुरे पडले. याची एक चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली. श्री क्षेत्र पोहरादेवी येथे नंगारा भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी विदर्भातील वाशिम जिल्ह्यात दाखल होण्यापूर्वी पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली. पोहरादेवी येथे कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. पंतप्रधान मोदी यांच्या कार्यक्रम स्थळाच्या सभोवताली ड्रोन अथवा तत्सम हवाई साधने, पॅराग्लायडर, पॅरामोटर्स, हँड ग्लायडर्स आदींचा वापर करण्यास मनाई करण्यात आली आहे. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस यांनी प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. पोहरादेवी येथे हजारो पोलीस बंदोबस्तासाठी तैनात आहेत. कर्तव्यावर असलेल्या पोलिसांसाठी मात्र पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांचे प्रचंड हाल होत असल्याचे चित्र आहे.